नमस्कार नमस्कार. Navkud गावातील Navkud गावातील सर्व महिला भगिनींना एक नम्र विनंती. गावातील सर्व महिला भगिनींना एक नम्र विनंती. मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑनलाईन फॉर्म भरून घेण्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरून घेण्यासाठी चालू झालेले आहेत. ह्याला आवश्यक कागदपत्रे या फॉर्म भरण्यासाठी आवश्यक कागदपत्रे Aadhaar card Aadhaar card, ration card, दोन photo, light bill, bank passbook व फॉर्म ही डॉक्युमेंट लागतील.
माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, रेशन कार्ड, दोन फोटो, लाईट बिल, पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, परराज्यातील जन्म झालेल्या महिलांसाठी येते पतीचा जन्म दाखला आणि शाळा सोडल्याचा दाखला.
याची सर्व महिला भगिनींनी.
आणि तुम्हाला आता लागणारी कागदपत्र आहेत आधार कार्ड, रेशन कार्ड, दोन फोटो, लाईट बिल आणि बँक पासबुक.